D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
कुपवाडच्या तरुणाचा सांगलीतून थरारक पाठलाग करत धारदार हत्याराने वार करत निर्घृणपणे खून करण्यात आला. गुरुवारी दुपारी तीन ते साडेतीनच्या दरम्यान ही घटना घडली. हल्ल्यानंतर पळून जाणाऱ्या चौघांना जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यातील मृत आणि हल्लेखोरांची नावे अद्याप स्पष्ट झाली नसल्याचे पोलिसांनी सांगितले. कुपवाडचा एक तरुण बुलेटवरून जयसिंगपूरच्या दिशेने निघाला होता. सांगलीपासून काही तरुण त्याचा पाठलाग करत होते. उदगाव येथील एका पेट्रोल पंपासमोर आल्यानंतर मृत तरुणाला काही जण पाठलाग करत असल्याचे लक्षात आले. त्यानंतर तो बुलेट रस्त्यावर सोडून एका दुकानात शिरून लपून बसला. पाठलाग करणाऱ्या तरुणांनी त्याला शोधून ओढत रस्त्यावर आणले. तिथे त्याच्यावर धारदार हल्ल्यांनी सपासप वार केले. हल्ल्यामध्ये मृताच्या हाताची बोटे तुटून पडली. तरुण मृत झाल्याची खात्री पटल्यानंतर हल्लेखोर जयसिंगपूरच्या दिशेने पळून गेले. घटना पाहणाऱ्या लोकांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी संशयित चौघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून कसून चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात आले. Bureau report, seven star news, Vita.